Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तू मला नडतो काय, तुझा काटा काढतो, असे म्हणून युवकावर चॉपरने खुनी हल्ला. पेट्रोल भरण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून व्यावसायिकावर चॉपरने हल्ला करून त्याच्या खुनाचा प्रयत्न केलाय. ऋषिकेश बजरंग महाकाळ, वय वर्ष पंचवीस, राहणार कोठला असे जखमी व्यावसायिकाचे नाव आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी रात्री सव्वा दहा ते पावणे अकराच्या दरम्यान मनमाड महामार्गावरील दीपक पेट्रोल पंपावर ही घटना घडली. जखमी महांकाळ यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गौरव साळवे, यश दाभाडे, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही आणि अनोळखी चौघे यांच्याविरुद्ध हा गुन्हा दाखल झालाय. ऋषिकेश, त्यांची पत्नी शिल्पा, मामा दीपक गणपत बोरकर, मामी गीतांजली बोरकर असे सर्वजण दुचाकीवरून गुरुवारी सायंकाळी गणपती पसंत करण्यासाठी घराबाहेर पडले होते. ते रात्री प्रोफेसर चौकाकडून घरी जात असताना सव्वा दहाच्या सुमारास दीपक पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेले होते. तेथे त्यांचे दोघा अनोळखींसोबत वाद झाले होते. त्यानंतर ऋषिकेश आणि त्यांच्यासोबतचे नातेवाईक जवळच असलेल्या फालुदा गाडीवर थांबले होते. त्याचवेळी कार आणि दुचाकीवरून सहा जण तेथे आले. त्यांनी ऋषिकेश यांना तू मला नडतो काय, तुझा काटा काढतो असे म्हणून त्यांच्यावर चॉपरने खुनी हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झाले. ऋषिकेशच्या पत्नीला देखील त्यांनी मारहाण केली. त्यांच्या मामा मामीला शिवीगाळ केली. तुम्हाला सुद्धा सोडणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले. जखमी ऋषिकेश यांना उपचारासाठी सुरुवातीला जिल्हा रुग्णालयात आणि नंतर खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून काल शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.